नमस्कार मित्रांनो, online mahiti या चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत PM Kusum solar योजनेमध्ये ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केला होता त्या शेतकऱ्यांची यादी तुम्ही
या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता मित्रांनो.
या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिली आहे, त्या लिंकवर तुम्ही टच करायचं आहे. त्यानंतर तुम्ही या वेबसाईटवर येसाल मित्रांनो. इथे तुम्हाला या वेबसाईटचा असा इंटरफेस दिसेल. इथे सर्व राज्यांची यादी आहे मित्रांनो. इथे मी महाराष्ट्र मेढा हे सिलेक्ट करतो. त्यानंतर तुम्हाला ऑप्शन आहे 2 नंबरला जिल्हा कोणता सिलेक्ट करायचा आहे मित्रांनो. मी एक्झाम्पलसाठी नांदेड जिल्हा सिलेक्ट करतो. त्यानंतर तुम्ही किती HPसाठी फॉर्म भरला होता तो HP निवडून घ्या. त्यानंतर कोण्या वर्षामध्ये केला होता तो वर्ष निवडून घ्या आणि गो या ऑप्शनवर क्लिक करा मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल, म्हणजे सर्व शेतकऱ्यांची जे कॅटेगरी तुम्ही निवडली त्या कॅटेगरीमधला सर्व शेतकऱ्यांची यादी दाखवेल मित्रांनो. तिथे जर तुम्हाला दिसत नसेल तर इथे 100 हे ऑप्शन क्लिक करा, म्हणजे जास्त शेतकऱ्यांची यादी दिसेल. इथे फक्त 25 शेतकऱ्यांची दिसत होती, आता 100 शेतकऱ्यांची दिसेल. तिथे जर दिसत नसेल तर मित्रांनो तिथेच एक ऑप्शन आहे, नेक्स्ट ऑप्शन करा, दुसरा पेज ओपन होईल मित्रांनो. आणि जर अशा लक्षात येत नसेल तर मित्रांनो एक वरच्या साईडला एक ऑप्शन आहे, बघू शकता तुम्ही, डाऊनलोड PDF म्हणून एक ऑप्शन आहे. या ऑप्शनवर तुम्ही क्लिक करायचं आहे आणि तुमच्या मोबाईलमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये ही यादी डाऊनलोड करायची आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही एक्सेलमध्ये पण करू शकता मित्रांनो. मित्रांनो, इथेच हा व्हिडिओ सोडून जाऊ नका, कारण ही फक्त मेडाची यादी आहे मित्रांनो. महावितरणमधली यादी पण याच व्हिडिओमध्ये मी सांगितले जाईल तुम्हाला. व्हिडिओ पूर्ण बघा आणि नवीन आला असाल तर एकदा विनंती आहे मित्रांनो की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला असेच नवीन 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 व्हिडिओ पाहायला मिळतील मित्रांनो. चला तर मग ही यादी मी डाउनलोड केलेली आहे, बघू शकता अशा प्रकारे यादी येते मित्रांनो. यामध्ये तुम्हाला सर्च करून घ्यायचं आहे तुमचं नाव किंवा गावाचं नाव या यादीमध्ये तुम्हाला इथं सहजासहजी सर्च होईल मित्रांनो. अशा प्रकारे यादी आहे मित्रांनो, बघू शकता. खूप पेजेस आहेत, कधी कधी मोबाईलमध्ये डाउनलोड झाल्याच्यानंतर यादी पण ओपन होणार नाही मित्रांनो, परेशान होऊ नका. आणि वेबसाईट सध्या कसं आहे मित्रांनो, जास्त लोड असल्यामुळं कधी कधी चालत नाही, तर तुम्ही थोडासा टाईम काढून कोण्या अनवेळी त्या टायमाला बघू शकता मित्रांनो, ती ही वेबसाईट तुम्हाला ओपन होईल. तर मित्रांनो आता इथे बघू शकता आपण की महावितरणमध्ये ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केला होता त्यांची इथंच ऑप्शन आहे मित्रांनो, एक मेढा आणि एक महावितरणचे दोन ऑप्शन आहेत मित्रांनो, बघू शकता इथे. ते दुसरा ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करायचं आहे आणि गो या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर महावितरणमध्ये ज्या शेतकऱ्यांचे अर्ज होते त्या शेतकऱ्यांची पण इथे यादी दिसेल तुम्हाला, ती पण त्याच प्रोसेसने PDF download करून घ्यायचं आहे. PDF download केल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये सर्च करून घ्यायचं आहे तुमचं नाव आहे का नाही का मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे आहे. नवीन आला असाल तर पुन्हा एकदा विनंती करतो मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील मित्रांनो. धन्यवाद.